दहावी नापास पण स्वप्न मात्र मोठं. ही गोष्ट आहे मावळच्या मुकुंद ठाकर यांची. त्यांचीच यशोगाथा आज आपण बघणार आहोत. 2005 मध्ये केवळ 10 गुंठ्यात गुलाबाची लागवड सुरू केली. सुरुवातीला स्थानिक बाजारात विक्री केली, पण भाव कमी आणि नुकसान जास्त, त्यामुळे जिद्द सोडली नाही. 4 गुंठ्यात सुरू झालेली ही फुलशेती आज 40 एकरांवर फुलते आहे. आणि हा गुलाब फक्त महाराष्ट्रात नाही तर दुबई, जपान, मलेशिया, ऑस्ट्रेलिया आणि अगदी फुलांच्या मोठ्या बाजारपेठ हॉलंडपर्यंत पोहोचला आहे. पारंपरिक शेतीतून जागतिक स्तरावर पोहोचण्याचा प्रवास फक्त मेहनत, धैर्य आणि गुलाबावरील प्रेमामुळे शक्य झाला आहे. शिक्षण कमी असलं तरी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत असं मुकुंद ठाकर यांच्या या यशोगाथेतून दिसून येत आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील हा गुलाब आता परदेशात सुद्धा प्रेम पसरवताना दिसतोय. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.